ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वडील कार मागे घेताना धडकून चिमुरडीचा मृत्यू. वडील मोटर मागे घेत असताना मोटारीला धडकून दीड वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला. क्रिशिला अमित रामपुरे असं तिचं नाव आहे. निलजी तालुका गडहिंग्लज येथे बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास ही घटना घडली.
अमित दयानंद रामपुरे वय वर्ष चौतीस निलजी येथे राहतात. शेती बघत मोटर भाड्याने देण्याचा त्यांचा व्यवसाय आहे. पत्नी व दोन मुलांसह खाजगी कामासाठी ते परगावी चालले होते. पत्नी घरात तयारी करत होती. यावेळी गाडी मागे वळून घेत असताना घरातून अचानक क्रिशिका पळत आली आणि मागच्या बाजूला धडकली. यात ती गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिच्या मागे आई वडील, दोन वर्षाचा मोठा भाऊ, आजी आजोबा असा परिवार आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.